आहे उत्साह साजरी आज छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती आहे पाच वर्ष आणि चारशे वर्ष पूर्ण होती आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं जे कार्य आहे ते देशातल्या सर्वांना मार्गदर्शक आतापर्यंत ठरलेलं आहे त्यांच्या मार्ग प्रमाणेच आपण सर्व लोकांना सगळ्यांना एकत्र घेऊन जेव्हा कार्य करतो तेव्हा देशाची उन्नती चांगली आणि मोठ्या प्रमाणात होत राहिली आणि अशा तऱ्हेने सगळे एकत्र येऊन काम करणारे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी हे मला वाटतं एकमेव व्यक्ती असणार ही अशी परिस्थिती आपण पाहतो राज्य सरकारकडून आज आग्र्यात देखील कार्यक्रम होतो शिवजयंतीच्या निमित्तानं आग्र्यात ते होत चांगला आहे शिवाजी महाराजांवर औरंगजेबाच्या तावडीतनासटले आणि आल्यावर पुन्हा त्या महाराष्ट्रामध्ये येऊन त्यांनी स्वराज्याची स्थापना केली राज्याभिषेक करून घेतला आणि त्याच्यामुळेच हे महत्वाचं आहे आणि तेच गणिमी कामाचं एक मोठं उदाहरण आहे आपण तिथनं कसं कोणालाही न कळत अजूनही आज तागायत छत्रपती शिवाजी महाराज अथुऱ्याला गेले आग्र्याहून एवढं आपल्याला माहिती आहे पुढे कसे आले इकडं हे कोणालाच अजून नीट माहीत नाही त्याचं संशोधन होण्याची आवश्यकता आहे पण त्यांनी दाखवलं की आपण निघून लगेच आपण इथं पोचू शकतो खरा इतिहास आहे पण राहुल सोलापूरचा केलेलं त्यांनी वक्तव्य चुकीच केलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज इथन निसटले हे निश्चित आहे पण त्यांना औरंगजेबाला पैसे दाखवून पैसे देऊन निसटले ही गोष्ट चुकीची काय सांगाल विकिपीडियावर आपण पाहतो की शंभूराजांची बदनामी करणारा मजकूर होता तो टाकण्यात आलेला होता त्याच्यात दखल घेतली तो मजकूर काढण्यासंदर्भात कारवाई करू अशा प्रकारची भूमिका घेतली पण रात्री विकिपीडियानं पुन्हा ती जे मजकूर आहे तो एडिट केला आणि त्याच्यामध्ये जेम्स स्टेनचा उल्लेख करत तो मजकूर पुन्हा टाकलेला आहे कुठेतरी आपण पाहतो की दोन हजार तेरा मध्ये यामध्ये मोठा दोन हजार तीन मध्ये वादंग झाला होता पुन्हा तो विकिपीडियावर टाकण्यात आलेला आहे कशाप्रकारे तात्काळ दखल घ्यायला पाहिजे असं वाटतं विकिपीडिया म्हणजे इतिहास नाही आहे विकि विकिपीडिया म्हणजे ज्याला जे वाटतं ते टाकतोय त्याच्यात परंतु चुकीची माहिती टाकणे ज्याने समाजाला दुखवला जाईल असे टाकणे निश्चित त्याचा निषेधच केला पाहिजे आणि महाराष्ट्र शासनाने त्याच्याबद्दल ॲक्शन घेतली ती म्हणजे योग्यच आहे पण ती ॲक्शन कमी झाली असं आम्हाला वाटतं राज्य सरकारने निश्चित सगळ्या पुतळ्याची दक्षता घेतली पाहिजे आधी सगळ्या तपासणी झाली पाहिजे आणि बांधताना सुद्धा त्या परवानगी प्रमाणे बांधतायत का नाही हे बघितलं पाहिजे त्याच्यामध्ये धातू कोणता वापरतात आणि सिमेंट स्टील कसं वापरलं जातंय त्याचा याचा पूर्वी त्याचा रिपोर्ट असला तर निश्चितच तसली घटना पुन्हा होणार नाही असं मला वाटतं कमाल खाननी आपण पाहतो की विकिपीडियावर मजकूर ट्विट केला होता पण त्याच्यावर देखील कारवाई करण्यात आलेली नाही अशा प्रकारे तिचा मजकूर ट्विट करणं आणि ट्विटरने पण काढून टाकलेलं नाही त्यासाठी तुम्हाला खरं जर पाहिलं कदाचित ट्विटरवर किंवा विकिपीडियावरच ऍक्शन घेतली पाहिजे